तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी आज सुंदर अशी गोष्ट सांगणार आहे, तर तुम्ही शांतपणे ऐकून घ्या आणि पवनच्या पप्पा तुम्ही पण ऐका. तर बघा, रम्या नावाचा एक मुलगा असतो.
बर. हा.
त्या रम्याला देव महादेव म्हणतात.
हा.
तर बोल रम्या, मी तुला आज प्रसन्न झालेलो आहे, तर तुला काय पाहिजे?
रम्याचं काय भाग्यच उजळलं घ्या मग.
हा, तर रम्या काय म्हणतो माहितीये का?
हा.
मला
हा.
मला एक नोकरी पाहिजे, नोकरी पाहिजे आणि पैशाने भरलेली बॅग पाहिजे आणि एक अशी मोठी गाडी द्या, त्यात सुंदर सुंदर अशा मुली पाहिजेत.
बर. हा. हा. हा.
तर बघा रम्याचं स्वप्न बरं का. हा, आणि मग काय होतं माहितीये का, देव म्हणतात, देव महादेव म्हणतात तथास्तु तथास्तु म्हणल्यावर देव महादेव तिथून गायब होतात.
रम्याचं स्वप्न लय चांगलं लोका खरंच की पैसन गाडीन. हा. हा. हा.
गायब झाल्यावर रम्याला सगळं काय देतात देव, काय माहितीये का तुम्हाला काय दिलं देवानी?
हा. हा.
तर सुंदर अशी एक एसटी देतात, गाडी म्हणजे एसटी, आणि त्या एसटीत सगळ्या मुलीच मुली आणि रम्या होतो कंडक्टर, त्याच्या
हा. हा. <laughs>
गळ्यात पैशाची बॅग असते. तर गोष्ट ऐकून मजा आली का नाही? अशाच सुंदर सुंदर गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करा.
चॅनलला.